ही 10-10 रुपयाला आहे. मसाला मीठ अचार काढायला फक्त 10-10 रुपयाला आहे. ही पोलपाट स्टँड आणि लाटणा असा येणार आहे. सगळे शीशमचा लाकूड देणार. तर ही कानवाली काठवट येणार आहे. आणि हो, साईज याच्यामध्ये तुम्हाला 16 इंची 18 इंची.
साईज मिळतात ना?
मसाला डब्बा आहे.
ओके,
मसाला डब्बा मध्ये ही 9 कप्पेच आहे, आतला वाटी 9 येणार आहे. आणि
जशी पाहिजे तशी सिंगल पण घेऊ शकतो ना?
हा, सिंगल पाहिजे सिंगल घेता येईल.
नमस्कार पुणेकर, तुम्हाला सीसम सागवानच्या लाकडाचे शोपीसचे वस्तू पाहिजेत का? चला तुम्हाला दाखवतो. बघा, हे महात्मा फुले मंडई मेट्रो स्टेशन आहे आणि हे महात्मा फुले मंडई हे त्याच्या समोर हे बाबूगेनू पार्किंग आहे. हे निराचं दुकान आहे. हे निराच्या दुकानात शेजारून आतमध्ये जायचं, इथं हे लाला सरोज वुडन आर्ट. नमस्कार पुणेकर, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तुम्हाला असे किचनमधले वापरणारे सीसम आणि सागवानचे वस्तू पाहिजे का? भरपूर असे हे मसाला डबा आहे. तर मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे Lala Saroj wooden art, Mahatma Phule Mandai metro station पासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती आणि बाबू गेनू पार्किंगच्या तळमजल्यामध्ये यांचं शॉप आहे. तुम्हाला असे सर्व प्रकारचे सीसमच्या आणि सागवानच्या लाकडाच्या वस्तू मिळतात. त्यांच्या स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे आणि ॲड्रेस पण स्क्रीनवरती दिलेला आहे. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
हॅलो नमस्कार, लाला सरोज वुडन हँडीक्राफ्ट मध्ये आपला स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये किचनचे आयटम मी दाखवतो मी आणि तुम्ही या पहा. ही आपल्याकडे शीशम वुडमध्ये चमचे, चमचे ही 10-10 रुपयाला आहे. मसाला मीठ अचार काढायला फक्त 10-10 रुपयाला आहे. ही सगळे किचनचं आहे आणि पाणी वगैरे सुटत नाही. साबण लावून तुम्हाला स्वच्छ करता येईल, बरणीमध्ये ठेवता येईल. फक्त 10-10 रुपयाला ही येणार आहे.
हे होलसेल दुकान आहे, त्यामुळे एवढं स्वस्तामध्ये ते मिळतं.
हा लाटणे, लाटणे एकदम आपल्याकडे स्वस्तामध्ये स्वस्त 30 पासून चालू आहे. 30 रुपये,
30 रुपयापासून लाटणं चालू.
30 रुपये, 60 रुपये आणि 120 रुपये असं त्याच्यामध्ये साईज येणार आहे. 30 रुपये, 60 रुपये, 120 रुपये असं 2-3 प्रकार येणार आहे लाटणेमध्ये.
सीसम सागवान दोन्ही ना?
हो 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 हो. आणि ही आपल्याकडे रवी आहे. रवी ही शीशम मध्ये आहे, फक्त 30 रुपयाला आहे. आणि ही अखंड मध्ये आहे, हा सागवान आहे, हा 60 रुपयाला आहे, हा 30 रुपयाला आहे.
हा मसाला डब्बा आहे.
ओके.
मसाला डब्बा मध्ये ही 9 कप्पेचे आहे, आतला वाटी 9 येणार आहे आणि असं ओपन होतात ते. आणि ह्याच्या आतला वाटी सगळे ही काढता येतात, साबण लावून तुम्हाला स्वच्छ करता येईल.
वॉशेबल पण आहे.
हो, सीसम वूड येणार आहे आणि ह्याच्या रेट फक्त 550 रुपयाला आहे.
550. आणि याच्यात वाट्या जास्त मिळतात का?
550 रुपयाला आहे.
साईज मोठी.
हो, वाट्या ह्याच्यामध्ये हे 9चे आहे, मग 12चं भेटेल तुम्हाला किंवा 6चं भेटेल.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये आतला खाना कप्पे मोठे पाहिजे तर तो पण सुद्धा भेटेल तुम्हाला.
ओके.
तो 800 रुपयाला, 1000 1200 रुपयाला येईल. आणि ह्याच्या आतली छोटी वाटी थोडी छोटी आहे ही.
ही मोठी साईज पण तुम्हाला दाखवतो. ही मोठी साईज मध्ये पण आहे आणि तुम्हाला जसे साईज मध्ये पाहिजे तसे तुम्हाला इथं मसाले डबे.
हा मीठ ठेवायच्या बरणी आहे, ह्याच्यामध्ये मीठ वगैरे ठेवले तर पाणी सुटत नाही. आणि ही अखंड वन पीस मध्ये आहे, आतमध्ये असं खोल येणार आहे. त्याच्यामध्ये 2-3 साईज येणार आहे. त्याचा रेट आहे 280 रुपयाला आहे,
हे बरणी बघा.
280. आणि ही 350 रुपयाला आहे आणि ही 250 रुपयाला आहे. असं 2-3 साईज येणार आहे.
बरणीमध्ये साईज आहे.
किलो ह्याच्या अर्धा किलो मीठ बसतं त्याच्यामध्ये, पाणी सुटत नाही. मोठी साईज आहे, ही 550 रुपयाला आहे.
ओके, म्हणजे
अखंड वन पीस मध्ये आहे, फक्त 550 रुपयाला आहे.
ओके.
हा खलबत्ता आहे, मिरची, लसूण, अद्रक, ड्रायफ्रूट जे पाहिजे ते कुटायला घेतात ते.
ओके.
फक्त हे 400 रुपयाला आहे.
हो.
हा रोटी डब्बा आहे, सीसमचा लाकूड येणार आहे. आतमध्ये असं आहे, आतमध्ये कॉटनचे कापड ठेवायचे, त्याच्यावर चपाती ठेवायचं, 2 तास चपाती गरम राहतात आणि साबण लावून त्याला स्वच्छ करता येईल. आणि ह्याच्या प्राइस आहे फक्त 800 रुपयाला आहे. फक्त 800 रुपयाला सीसमचा लाकूड येणार आहे, 800 रुपयाला आहे.
सीसम. ओके.
हा सीसम मध्ये बाउल येणार आहे, त्याच्यामध्ये 1 2 3 4 साईज आहे. आणि सेट पाहिजे तर सेट पण भेटेल आणि सुट्टे पाहिजे तर सुट्टे पण भेटेल. हे बघा असं मोठे मोठे आहे आणि ह्याच्या साईडला असं कार्विंग येणार आहे.
ओके. हे छोटे साईज पण बाउल मिळतं बघा, असे जशी पाहिजे तशी. सिंगल पण घेऊ शकतो ना?
हा, सिंगल पाहिजे तर सिंगल घेता येईल आणि सेट पाहिजे तर सेट पण घेता येईल, जसं पाहिजे तसं घेता येईल तुम्हाला. हा बाउल आहे, तो मगाशी दाखवले तो सीसम होता, ही सागवान आहे. ही एक पीस 800 रुपयाला बसेल.
हे फ्रूट ठेवण्यासाठी नाही का, शोपीससाठी पण होऊ शकतो.
हो, आणि तो घेतले तर तो 2800 रुपयाला सेट आहे. आणि तुम्हाला सुट्टे पाहिजे तर सुट्टे पण मिळतील, सेट पाहिजे तर सेट भेटेल. आणि ही फक्त फ्रूट ठेवायला बाउल येणार आहे, फक्त 800 रुपयाला सागवान उड येणार आहे, सागाचा लाकूड. हा विडी आहे, हा जे आहे ना ही सागवानचा लाकूड येणार आहे आणि ही पोलादी पाता येणार आहे. आणि त्याला एकदम हाय स्पीड धार असतो, फक्त बोट सांभाळायचा. आणि रेट 180 रुपये, 220, 280, 350, त्याच्यामध्ये 3-4 साईज येणार आहे.
किचनच्या सर्व वस्तू तुम्ही दाखवल्या.
आता ही चॉपिंग बोर्ड आहे. चॉपिंग बोर्ड ही ब्रँड असा प्लायवूड वगैरे नाही, सीसमचा लाकूड येणार आहे बरं का. हेवी एकदम जाड आहे, मस्त आहे. ह्याच्यामध्ये 3 ते 4 साईज येणार आहे.
400 रुपयाला येणार आहे. 450, 550, 750 आणि 850 असा चार साईज येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये एकदम मोठे मोठे गोल गोल एकदम ठोकळ्यासारखा एकदम म्हणजे मजबूत, तुमच्या पिढीन पिढी वापरले तरी काय नाही होणार आहे.
राऊंड सर्कल
सीसमचा लाकूड 750, 850, 950, 1200 पर्यंत येणार आहे. चॉपिंग बोर्ड आहे. हा लाकडाचा ट्रे येणार आहे आणि ही सीसमचा लाकूड येणार आहे आणि ह्याचा रेट येणार आहे 280 रुपये, 350, 450, तीन साईज येणार आहे. 280, 350, 450 लाकडी ट्रे. हा पोलपाट आहे. पोलपाट सीसम येणार आहे. भक्कम एकदम हेवी जड आहे आणि अखंड आहे. एक लाकूड आहे, जॉईंट वगैरे नाही येणार आहे, वन पीस मध्ये येणार आहे. त्याच्यामध्ये 10 इंची, 11 इंची, 12 इंची, 13 इंची, 14 इंची पर्यंत भेटेल तुम्हाला. आणि रेट काय येणार आहे? अखंड वन पीस मध्ये जे व्यापारीला देतात तोच रेट देणार आहे. 250, 300, 350, 450 आणि मोठे घेतले तर 550 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये 4 ते 5 साईज येतील. पोलपाट आणि सीसमचा लाकूड देणार आहे. सागवानपेक्षा भारी सीसम असतो लाकूड. आणि ह्याच्यामध्ये असं तुम्हाला हा मार्बल आहे अखंड वन पीस मध्ये आणि ही ग्रेनाइट आहे. हा ग्रेनाइट आहे आणि ही मार्बल आहे. ही घेतले तर ही 300 रुपयाला आहे. हा पण 300 रुपये. आता ही पोलपाट नवीन ट्रेंडिंग मध्ये आले आहे बरं का. बाहेर बघितले तर 1500-1600 रुपये रेट आहे. आपल्याकडे आले लाला वुडन मध्ये आले तर फक्त 600 रुपयाला देणार आहे. पोलपाट, स्टँड आणि लाटणा असा येणार आहे. सगळे शीशमचा लाकूड देणार आहे.
सध्या व्हायरल आहे तुमचं हे व्हिडिओ.
हो, आणि ही फक्त 600 रुपयाला देणार आहे. आणि व्हिडिओ बघून आले तर थोडा म्हणजे की 40-50 रुपये मी कमी करून देणार आहे तुम्हाला.
ओके, ऑफर
50 रुपये अजून डिस्काउंट करून देणार. आता ही पीठ मळायचं काठवट आहे. पीठ मळायचे काठवट आहे, अखंड वन पीस मध्ये आहे आणि त्याला कान नाहीये, विदाऊट कान गोल आहे आणि साईज 13 इंची येणार आहे. रेट 1200 रुपयाला आहे. लाकूड शीसमचं देणार आहे, वन पीस अखंड शीसमचं लाकूड आहे, साधे लाकूड नाहीये. आणि याच्यामध्ये कानवाले पाहिजे तर ही कानवाली काठवट येणार आहे. आणि हो, साईज याच्यामध्ये तुम्हाला 16 इंची, 18 इंची, 20 इंची, 22 इंची येणार आहे.
साईज मिळतात ना?
1400, 1500, 1600, 1700 रुपये रेट येणार आहे.
एक कानवाली
आणि सीसम आणि सागवान हो, सीसम आणि सागवान ही लाकूड भेटणार आहे आपल्याकडे, बाकी जंगली लाकूड भेटत नाही.
दोन्ही मध्ये मिळणार.
हा आपल्याकडे 100 पीस मध्ये असं जात आहे. ही 800 रुपयाला सागवानचा लाकूड येतात. 800 रुपयाला अँटिक 100 पीस, एकदम मोठी साईज आहे. आणि असा पक्षी येणार आहे.
बगडे, त्याच्यामध्ये 3-4 साईज येणार आहे. 450, 650, 900 आणि 1800.
बगड्यांमध्ये पण साईज आहे.
आणि ही क्वांटिटीमध्ये किंवा 1 किंवा 10 किंवा 15 जेवढा पाहिजे तेवढा. ही धूपदान म्हणतात. हे ट्रेंडिंग मध्ये भरपूर चालतात, हे वाटायला घेतात ते. आणि बाहेर बघितले तर रेट त्याच्या 100-120 रुपये आहे. आणि इथे आपल्याकडे आले लाला उडणमध्ये आले फक्त 60 रुपयाला देणार आहे.
60 रुपयाला,
फक्त 60 रुपयाला आहे. 60-60 रुपयाला धूपदान देणार आहे. ही अगरबत्ती स्टँड आहे, अगरबत्ती लावायची स्टँड आहे. ही होलसेल रेट फक्त 65 रुपयाला आहे आणि धूपदान 60 रुपयाला आहे.
लालाभाई, तुम्ही सीसम आणि सागवानचे किचनचे प्रॉडक्ट भरपूर दाखवले. तुमचं शॉपचं नाव आणि पत्ता सांगता का?
हो, आमच्या शॉपचं नाव आहे लाला सरोज wooden handicraft आणि ही पुणे सिटीमध्ये दगडूशेठ मंदिर जवळ बाबू गेनू पार्किंग आहे. पार्किंगच्या तळमंजिलाला लाला सरोज wooden handicraft ही शॉप येणार आहे. आणि समोर बघितले तर मंडई मेट्रो स्टेशन आहे आणि शेजारी मंडई पोलीस चौकी आहे. त्याच्यासमोर बाबू गेनू पार्किंग आहे. पार्किंगच्या खाली तळाला आपला शॉप आहे. आणि कॉन्टॅक्ट नंबर 8484005585.
Thank you. तर नमस्कार मंडळी, तुम्हाला हे लाला वुडन हँडीक्राफ्टमधले किचनमधले वापरणारे सिसमचे आणि लाकडाचे प्रॉडक्ट कोणते आवडले कमेंट करून सांगा. मला तर मसाला बॉक्स आवडला. तर त्यांचा स्क्रीनवरती पत्ता आहे, त्यांच्या होम डिलिव्हरीची पण सोय आहे. स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे, त्यांना तुम्ही फोन करू शकता आणि तुम्ही एकदा शॉपला व्हिजिट करा. मंडईमध्ये मंडई मेट्रो स्टेशनच्या जवळ यांचं शॉप आहे, बाबू गेरू पार्किंगच्या तळमजल्यावरती. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.